सध्या बांधकाम चालू आहे. ह्या भिंतीचं काम काल झालेलं. आपली मिस्त्री <coughs> प्लास्टर करत आहेत आज. काय काम चालू आहे मिस्त्री आज?
चालू आहे का?
बरं बरं बरं.
हा, बोला, झालं जेवण?
जेवण झालं, तुमचं झालं का सांगा?
झालं झालं झालं. तुमचं झालं?
हो, झालं झालं.
आता बघा, आज पंढरपूर आलो बघा इकडं आज.
बरं.
काल इथं मुक्काम होता.
हां हां.
रात्री गेलो पंढरपूरला.
बरं बरं. चांगली चांगली, हा, चांगली फिनिशिंग करा जरा.
व्यवस्थित ना?
फिनिशिंग एकदम व्यवस्थित करा.
तिकडून बघू.
हा.
बघा, काय अडचण नाही. तुम्ही जसं म्हणा तसं करू.
हां.
हा. फक्त आज त्याला जेवलो नाही ना दुपारी.
हा.
दुपारी जेवलो नाही ना.
हां. मिस्त्रीने फिनिशिंग एकदम व्यवस्थित केली, छान काम केलं. नंबर एक केलं काम मिस्त्री, नंबर एक काम केलंय.
एक नंबर ना?
एक नंबर, नंबर एक काम केलं. हां.
अण्णा म्हणतात, अण्णा.
अण्णा.
अण्णा के जैसे चष्मा लगा के.
अजिंक्यतारा भक्तनिवासचे बांधकाम चालू होतं. आता आज काम संपूर्ण झालेलं आहे. प्लास्टर थोडं राहिलं आहे, होईल संध्याकाळी.
फायनल आज होईल. इच्छा नाही आज.
हां, उद्या एक रूम फायनल होईल.